व प्रेरणादायी मुलाखत या कार्यक्रमाअंतर्गत शिक्षण क्षेत्रातील अनेक प्रशासकीय पदांवर कार्य करणारे शिक्षणाधिकारी आदरणीय आंधळे साहेब यांचे मी शाळेच्या वतीने हार्दिक स्वागत करते आणि आपल्या मुलाखतीला सुरुवात करते. साहेब, आपल्या नावातच प्रकाश आहे. आपल्या जीवनातील तिमिरातून तेजाकडचा प्रवास नक्की कसा झाला? आपले प्राथमिक शिक्षण कोठे झाले? प्राथमिक शिक्षकांचा आपल्या बालमनावर झालेला प्रभाव कसा?
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय नाना, संस्थेचे विश्वस्त, त्याप्रमाणे संस्थेचे संचालक आदरणीय काकड साहेब, संचालिका आदरणीय कातकाडे मॅडम, आजचे प्रमुख अतिथी आदरणीय आव्हाड साहेब, शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि बालमित्रांनो, मला म्हणजे सेवानिवृत्तीनंतर शक्यतो कुठे कोणी कोणाला बोलवत नाही, परंतु फार प्रेमाने तुम्ही सगळ्यांनी बोलवलं आणि इथे येण्याची संधी दिली, तुमच्याबरोबर संवाद साधण्याची संधी दिली. मला असं वाटतं माईक मला नसला तरी चालेल, चालेल का? मी खूप वेगवेगळ्या ठिकाणी काम केलं, परंतु मुलाखत देण्याची माझी पहिली वेळ आहे. म्हणजे आम्ही खूप ठिकाणी इतरांच्या मुलाखती घेतल्या, पण आमची मुलाखत कोणी घेईल असं ना कधी आम्हाला वाटलं आणि कधी इतर कोणी घेईल असं दुसरंही कोणाला वाटलं नसेल. तर आज मला ती संधी मिळाली. म्हणजे मला असं वाटतं की राहिलेला उपक्रम शाळेने म्हणजे नूतन प्राथमिक विद्या मंदिरने पूर्ण केला. तर आता आपली बालमैत्रीण जी आहे तिने मला प्रश्न विचारला की तुम्ही कुठले, त्याच्यानंतर तुम्ही कुठे शिकले आणि तुमच्या प्राथमिक शिक्षकांचा तुमच्या बालमनावर काय परिणाम झाला. प्रश्न बरोबर आहे ना दीदी? तर माझं मूळचं गाव नगर जिल्ह्यामध्ये राहुरी तालुक्यामध्ये निंभेरे, की जे राहुरीपासून 30 किलोमीटर पश्चिमेला आणि संगमनेरपासून 30 किलोमीटर पूर्वेला, म्हणजे संगमनेर आणि राहुरी तालुक्याच्या बॉर्डरवर आमचं गाव आहे. आमचं गाव राहुरी तालुक्यातलं शेवटचं आणि इकडून संगमनेरच्या शेवटच्या गावाला शिवाची शिव आमची. तर तिथे माझं प्राथमिक शिक्षण झालं एका शेतकरी कुटुंबामध्ये. म्हणजे माझे वडील त्या काळामधली दहावी शिकलेले होते, परंतु व्यवसाय शेती होता आणि आई बाकी सही निशाणी अंगठा ज्याला आपण म्हणतो काहीच शिकलेली नव्हती. आई अजूनही आहे, वडील 2 वर्षापूर्वी गेले. तर अशा एका ज्याला आपण असं म्हणू की अल्पशिक्षित कुटुंबामध्ये, म्हणजे शिक्षणाचा वारा आमच्या कुटुंबाला लागलेला होता, पण तशा अर्थाने आमच्या कुटुंबामध्ये शिक्षणाचा प्रवाह आणण्याचं काम आमच्या शेजारी एक सोनाराच्या काकू, खरं तर असं जातीवाचक बोलू नये, परंतु त्यांना सगळं गाव सोनाराचे काकू म्हणायचं. आणि त्या काकूंनी माझ्या आईला असं सांगितलं की आता तुला मुलगा झालाय आणि आपण त्याचं त्या कुंडली पाहून त्याचं नाव त्याची कन्या रास येते आणि मग मी त्याचं नाव आता माझ्या मनाने ठेवते. तर माझी आई म्हटली चालेल. तर मग काकू म्हटल्या की तुमच्या मुलाचं नाव मी प्रकाश ठेवते. तर माझी आई त्या काकूंना म्हटल्या, म्हणजे माझी आई सांगते की बाबा हे नाव काय मला म्हणता येणार नाही, आणि तिला अजूनही मला प्रकाश नावाने हाक मारल्याचं मी कधीच ऐकलेलं नाही, ती मला फक्त दादाच म्हणते. तेव्हा एका ज्याला आपण म्हणतो ना बाळांनो की आपण सर्वजण साधारणपणे, आता तुम्ही तर शहरात राहणार आहे सगळे, आम्ही एकदम खेड्यामध्ये, ज्याला रिमोट प्लेस म्हणतो आपण, दुर्गम भागामध्ये, आमच्या गावाच्या तीन बाजूने डोंगर आणि एकाच बाजूने गावात जाण्यासाठी 2-3 प्रकारचे वेगवेगळे रस्ते छोटे छोटे. तर साधारणपणे बालवयामध्ये, म्हणजे आमच्या गावातच माझं प्राथमिक शिक्षण झालं 7वीपर्यंत. आमच्या गावची शाळा 7वीपर्यंतच होती त्यावेळेला. त्या शाळेमध्ये मी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलो आणि मला आठवतात ते तांबे गुरुजी की जे मला पहिलीला होते, नंतर तिसरी आणि चौथीला भोसले गुरुजी. भोसले गुरुजींचा दुपारचा तास आला की आम्ही निम्म्यापेक्षा जास्त मुलं घाबरून घरी राहायचो, कारण ते गणित शिकवायचे. आणि त्यांच्याकडे एक अशी छोटीशी, ज्याला छमटी म्हणतात ग्रामीण भाषेमध्ये. आता तुमच्या शाळेमध्ये छमटी आहे का एखाद्या शिक्षकाकडे? नाही आहे ना? नाही. आता ती घ्यायला परवानगी नाही, आमच्या वेळेस होती. आता जर छमटी घेऊन आला ना, छमटी म्हणजे काठी छोटीशी, आता काठी फक्त साहेबांकडे, आता ती दुसरी कोणालाही वापरता येत नाही. ती जर आणली तर आता शिक्षकांना शास्ती होऊ शकते, म्हणून आता शिक्षकांना चिमटी आणता येत नाही शाळेमध्ये. आमच्या वेळेस होती. तर त्या गुरुजींना आम्ही घाबरायचो, कारण माझा सगळ्यात न आवडता विषय होता गणित. आणि त्या गणिताचे गुरुजी आणि दुपारच्या वेळेस ते पाढे पाठ करून घ्यायचे. आता ते काल पाठ केलेला जो पाढा असायचा ना, तो दुसऱ्या दिवशी परत विसरून जायचा आणि मग माराची भीती वाटायची. आणि मग आम्ही बऱ्याच वेळेस एक 2-3 दिवस तरी आठवड्यातून दांडी मारायचो. त्यामुळे असं करत करत पण त्यांनी आम्हाला वळण लावलं, सगळे पाढे आमचे पाठ करून घेतले. आमच्या वेळेस नुकतंच निमकी, पाऊनकी, त्याच्यानंतर पावकी, सव्वाकी संपलेलं होतं, आमच्या वेळेस नव्हतं. म्हणजे मी ज्यावेळेस पहिली, दुसरी, तिसरी या वर्गांमध्ये होतो त्यावेळेला नव्हतं, पण त्यांच्या गुरुजींना होतं. दोनच्या निम्मे किती, तर मग आम्हाला ते लक्षात ठेवा. म्हणजे याच्यामध्ये तर्क आहे, ज्याला आपण क्रिएटिव्ह थिंकिंग म्हणतो ना, की शिक्षणातून जे अपेक्षित आहे ते गुरुजी विचारायचे, दोनच्या निम्मे किती, एक, तीनच्या निम्मे दीड, मग दीड म्हणजे काय हे पण समजून घ्यावं लागायचं ना. तीनच्या निम्मे दीड, चारच्या निम्मे किती, असं करत करत त्यांनी आमचे सगळे पाढे तयार करून घेतले. आणि ते जुनं पण शिकवलं की जे ज्यांना त्यांच्या गुरुजींनी शिकवलेलं होतं. तर असं ह्या प्राथमिक शिक्षणाच्या अवस्थेमध्ये जे गुरुजी आम्हाला लाभले त्यातलं एकच नाव फक्त मी, गोसावी गुरुजी. तर सर हे सगळ्यांनी ऐकण्यासारखं आहे की पृथ्वीचा ग्लोब नव्हता. पृथ्वीचा गोल तुमच्याकडे आहे ना, शाळेमध्ये आहे ना?
तर तो आमच्या शाळेमध्ये नव्हता, पण त्यांना आम्हाला जगाचा नकाशा शिकवायचा होता. मग आमच्या वर्गामध्ये ज्ञानदेव जयवंत साबळे, आमच्या गावातले आमचेच नातेवाईक असलेले, आता ते गावचे सरपंच आहेत, तर ते त्यावेळेस आमच्या वर्गात होते आणि त्यांची आजी वारल्यामुळे त्यांनी डोक्याचे केस काढले होते. आपण मुंडन करणे, आपण टक्कल करणे म्हणतो ना ग्रामीण भागामध्ये, तर ते केलेलं होतं. तर केस काढलेल्या एका मुलाच्या डोक्यावर त्यांनी पृथ्वी समजून सांगितली आणि ती आज आम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे. तुम्हाला जर विचारलं ना मी आता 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 समजा आमची दिशा आहे, इकडे तोंड करून आम्ही बसलेलो आहे संस्थेच्या पुढच्या हायस्कूलच्याकडे, तर ही दिशा कोणती आहे? तर बरेच मुलं वेगवेगळे उत्तरं देतील. कोणी म्हणेल पूर्व आहे, कोणी म्हणेल उत्तर आहे, कोणी म्हणेल दक्षिण आहे, पश्चिम आहे, बरोबर आहे की नाही? तर ह्या सगळ्या गोष्टी त्यावेळेस कोण